आज मित्रांनो निवडणुकी फारच गोंधळ चाललाय. बघा सगळीकडे नियोजन काम चालू आहे सगळीकडे. लय गोंधळ चालू आहे, म्हणजे काय कोणाचे कोणाला मिळत नाही इकडं. हे बघा असं कामकाज चालतं टी व्ही नाईन मराठीच्या ऑफिसमध्ये. सगळं म्हणजे सगळं गोंधळ, कुणाचे आवाजाची मेळ राहत नाही, ताळमेळ सगळं. इकडं बघा कसं आहे काय सगळं. इकडं अशा बातम्या वगैरे बनतायत. सारा कौल चालू आहे, एक्झिट पोल आज बी चालू आहे. हे कॅमेरे वगैरे सगळं एकदम सगळ्यांची धावपळ चालू आहे. सगळे म्हणजे सगळे एकदम बिझी आहेत, एकदम बिझी. काही कोणी बोलू शकत नाही. आज election म्हणलं की खूपच राड आलाय. बघूया मित्रांनो आता, आणि सगळ्यांच्या फेऱ्या जाहीर होत आहेत, लवकरच कळतील आता कोण आघाडी मारतंय कोण पिछाडी मारतंय. काय म्हणताय मित्रांनो? बघितलं का सगळी धावपळ चालू आहे, सगळी जी ती आपापल्या कामात बिझी आहे. मी सुद्धा काम ते इकडे बघा डिपार्टमेंट डायरेक्ट. हो सर नमस्कार. नमस्कार नमस्कार. अरे लय नाद खोळा चालू आहे सगळीकडे. बघूया आता काय म्हणतंय, कसं आहे ऑफिस. मित्रांनो इकडे बघा सगळ्या जे बातम्या तुम्हाला दिसतात ते दोन दिसतात आणि सगळ्यांना अख्ख्या दुनियाला कॅमेरा जे फिरवत असतात ते हे सर फिरवत्यात. सर काय म्हणताय, आज किती फील्डवर माणसं पाठवल्यात?
खूप खूप माणसं पाठवली.
इथून सांगत असतात कॅमेरा असा लाव तसा लाव, आणि इकडे चेकिंग होत्यात आणि मग पुढे जात्यात. आहे का नाही सर? पण बाहेर जरी ताप असला तरी एसी मध्ये बसून सर निवांत असतात. हे बघितलं का एवढा गोंगाट असतोय सरांच्या डोक्यात सारखा. अरे एवढी टीम काम करत असते आणि आज election म्हणलं धावपळ जास्त चालू आहे. हा, हे सर तर लय बिजीत मागं सुद्धा बघा ना.
मागे वगैरे.
अरे नाही नाही, हाय सर, काय राव आज election म्हणलं लईच वातावरण गरम आहे का?
गरम, खूप गरम.
तसं रोजच गरम असते म्हणा. लय धावपळ चालू आहे का सर? काय राव पण तुमचे चेहरे नीट दिसेना ना. आल्या आल्या मॅडम आल्या.